मित्रांनो, जॉबकार्ड म्हणजे काय, ते कोठे काढायचं, त्याचा उपयोग काय आणि त्यासाठी अप्लाय कशा प्रकारे करायचं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात प्रथम जॉब कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, तर आपण पाहिलं असेल बऱ्याच यूट्यूब चॅनल अथवा वेब पोर्टल आहेत, ते त्या ठिकाणी लिंक दाखवतात आणि जॉब कार्ड ऑनलाईन अप्लाय करा अशा प्रकारे चुकीची माहिती पसरवतात आणि महत्त्वाची माहिती ही मिळत नाही. यामुळे खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम येतात. मित्रांनो, जॉब कार्डसाठी नेमकी प्रक्रिया काय आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, जॉबकार्ड हे सर्वसाधारण व्यक्तीला ऑनलाईन बनवता येत नाही. मित्रांनो, हे ऑनलाईन त्या संबंधित अधिकाऱ्यांनाच बनवता येतं. त्यासाठी विशिष्ट प्रकारचा युजर ID password हा संबंधित अधिकाऱ्याकडे असतो, म्हणून कोणत्याही सर्वसाधारण व्यक्तीला जॉबकार्ड काढण्याचे अधिकार नाहीत. म्हणून आपल्याला जॉबकार्ड ऑनलाईन काढता येत नाही. जॉबकार्ड बनवण्यासाठी प्रथम तुमच्या गावच्या रोजगार सेवकाला भेटा. रोजगार सेवकाच्या ग्रामपंचायतीचा सहाय्यक म्हणून काम करत असतो. यासाठी प्रथम तुमच्या ग्रामपंचायतीला भेट द्या. यानंतर तुमच्या रोजगार सेवकाला भेट देऊन एक विहित नमुन्यातील अर्ज भरून तो ग्रामपंचायतमध्ये सबमिट करायचा आहे. याद्वारे आपण जॉब कार्डची मागणी करू शकतो. ही मागणी ऑफलाईन करावी लागते, तेही ग्रामपंचायतमधून. अशा प्रकारे आपण जॉब कार्डची मागणी करू शकतो. मित्रांनो, खालील पात्रता जॉब कार्डसाठी लागते. अर्जदार हा भारताचा कायमचा रहिवासी असावा आणि 2 अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. तसेच जॉब कार्डसाठी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात, तर Aadhaar card, ration card, passport photo, bank passbook आणि तुमचा मोबाईल नंबर हे डॉक्युमेंट जॉब कार्ड काढण्यासाठी आवश्यक लागतात. मित्रांनो, जॉब कार्डविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.